छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू असलेल्या चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेत आज सकाळच्या सत्रात खंडोबा तालीम मंडळानं संध्यामठ तरुण मंडळावर विजय मिळवला, तर शिवाजी तरुण मंडळानं फुलेवाडी क्रीडा मंडळावर मात केली. माजी आमदार स्वर्गीय चंद्रकांत जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत सायंकाळच्या सत्रात बलाढ्य शिवाजी तरुण मंडळ आणि तुल्यबळ फुलेवाडी क्रीडा मंडळ यांच्यात सामना झाला. प्रारंभापासूनच शिवाजी तरुण मंडळानं सामन्यावर वर्चस्व राखलं. दोन्हीकडून आक्रमणं झाली. सामन्याच्या 42व्या मिनिटाला बसंता सिंगनं गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात फुलेवाडीकडून सत्यम पाटील, शुभम देसाई, अजय जाधव यांच्या चढाया झाल्या, पण त्या फोल ठरल्या. दरम्यान सामन्याच्या 54व्या मिनिटाला बसंता सिंगनं गोल नोंदवत शिवाजी तरुण मंडळाला 2-0 अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतरच्या सामन्यात 59व्या मिनिटाला मैथेई एस यानं गोल करून संघाची आघाडी 3-0 अशी वाढवली. निखिल कदम, दर्शन पाटील, इंद्रजित चौगुले, सिद्धेश साळुंखे यांनी उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन घडवलं. सामन्याच्या 73व्या मिनिटाला बसंत सिंग यानं संघासाठी चौथ्या गोलची नोंद केली. त्यामुळे शिवाजी तरुण मंडळानं हा सामना जिंकला. दरम्यान सकाळच्या सत्रात खंडोबा तालीम मंडळ आणि संध्यामठ तरुण मंडळ यांच्यात सामना झाला. खंडोबाच्या संकेत मेढेनं 10व्या आणि 15व्या मिनिटाला गोल नोंदवत खंडोबाला 2-0 अशी आघाडी मिळवून दिली, तर संध्यामठकडून कपिल शिंदेनं 37व्या मिनिटाला गोल नोंदवला. त्यानंतर अमीन खजीरनं 60व्या मिनिटाला गोल नोंदवत खंडोबा संघाला 3-1 अशी आघाडी मिळवून दिली. 82व्या मिनिटाला इलेन्स शर्मानं गोल नोंदवत ही आघाडी 2-3 अशी कमी केली. मात्र अखेर खंडोबा संघानं 3-2 अशा गोल फरकानं विजय मिळवला.